कुलदेवता म्हणजे काय, कुलदेवतेच्या कृपेसाठी काय करावे जाणून घ्या. मित्रांनो, बऱ्याच लोकांना आपले कुलदैवत तर माहीत असते, परंतु आपल्या कुलदेवतेला प्रसन्न कसे करायचे, त्यासाठी काय करावे, कोणती सेवा करावी ते आज आपण जाणून घेणार आहोत. तसेच कुलदेवता म्हणजे काय व कुलदेवता या शब्दाचा अर्थ काय ते जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, कुलदेवी किंवा कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत यांचे स्थानी जाऊन दर्शन घ्यावे. कुलदेवता या शब्दाचा अर्थ मित्रांनो, कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी एक नारळ आणून तो पाण्याने प्रथम धुवून घेणे, शेंडी आपल्याकडे करून तो पाटावरती किंवा योग्य अशा ठिकाणी ठेवणे, त्याच्यावरती थोडी उदबत्तीची राख ठेवून त्यावरती एक दोन कापराच्या वड्या ठेवून कापूर जाळताना ओम चैतन्य कुलदेवताय जागृत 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 हा मंत्र कापूर विजेपर्यंत म्हणावा. दिलेला मंत्र किमान अकरा वेळा म्हणणे अपेक्षित आहे. जितका जास्त म्हणता येईल तेवढे चांगले. हा मंत्र कुलदेवतेला मदतीसाठी आवाहन करणारा मंत्र आहे. याचा निश्चित फायदा होतो. सध्या जी परिस्थिती आहे त्यातून सुखरूप बाहेर पडण्यासाठी किंवा आपल्या कुळाला एक संरक्षण म्हणून हा उपाय ज्यांची इच्छा आहे ते करू शकतात. ज्यांना आपल्या कुलदेवतेचा मंत्र माहीत आहे त्यांनी कुलदेवतेचा मंत्र म्हटला तरी हरकत नाही. नारळ फुटल्यास किंवा तडा गेल्यास घाबरून जाऊ नये. असा नारळ वाहता पाण्यात सोडून देणे किंवा सध्याची परिस्थिती पाहता झाडांच्या ठिकाणी विसर्जित करावा. परत नवा नारळ आणून सकाळ आणि संध्याकाळ किंवा जमेल तसे पुन्हा कापूर पेटवून वरील मंत्र म्हणणे. असा नारळ शक्यतो खराब होत नाही, पण झाल्यास वाहत्या पाण्यात सोडून देऊन नवा नारळ आणणे किंवा सध्याची परिस्थिती पाहता झाडांच्या ठिकाणी विसर्जित करावा.